उन्हाळ्यात ट्रेकिंगला जाताय? अहो थांबा, त्याआधी उन्हाळ्यात ट्रेकला जाणं तुम्हाला केवढं महागात पडू शकतं हे तुम्हाला माहिती आहे का? प्रचंड ऊन, त्यात डिहायड्रेशन, ओठ काळे निळे पडणं आणि बरंच काही. मग काय, आता ट्रेकला जायचं नाही का? तर हो, तुम्ही ट्रेकला जाऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला काही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कोणती काळजी? चला या व्हिडिओमधून पाहूयात. सो नंबर 1 आहे सुती कपडे. उन्हाळी ट्रेकमधली सगळ्यात त्रासदायक बाब काय असते तर कडाक्याचं ऊन. त्या उन्हामधून स्वतःला वाचवण्यासाठी तुम्हाला सुती कपडे घालणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खूप घट्ट आणि जाड कपडे घालून जर उन्हाळी ट्रेकला जात असाल तर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. लक्षात ठेवा की तुम्ही टी शर्ट घालताय तो टी शर्ट फुल हाताचा नसावा. वजनाने हलकी असणारी कार्गो पॅन्ट तुम्ही घालू शकता. फिकट रंगाचे कपडे घाला. शक्यतो 3/4 अजिबात घालू नका, कारण त्यामुळे उन्हाचा तुमच्या त्वचेवर थेट संबंध येऊ शकतो. गोल कडा असलेली टोपी या काळासाठी सर्वात उत्तम आहे, त्यामुळे तुम्ही तशा प्रकारची टोपी सुद्धा वापरू शकता, म्हणजे डोक्यावर ऊन लागणार नाही. ओला केलेला नॅपकिन डोक्यावर ठेवून मग तुम्ही टोपी घालू शकता, त्यामुळे उन्हाचा त्रास तुम्हाला जास्त होणार नाही. नंबर 2 आहे शूज. खरं तर तुम्ही कोणत्याही ऋतूत ट्रेकिंगला जात असला तरी शूज खूप महत्त्वाचे असतात. ट्रेकिंग शूजच्या ऐवजी चपला किंवा स्लीपर बरेच जण घालतात, पण तुम्हाला हे टाळायचे. ट्रेकिंग शूजच तुम्हाला वापरायचे आहेत. उन्हामध्ये शूज घालताना तुम्ही सोबत 2 सॉक्सच्या जोड्या घेऊन जा, कारण की घामामुळे एक सॉक्सची जोडी लवकर खराब होऊ शकते. आता महत्त्वाचं म्हणजे घामामुळे जी दुर्गंधी येते त्यापासून वाचण्यासाठी काय करायचं. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उन्हाळ्यात ट्रेक करताना घामाचा खूप जास्त त्रास होऊ शकतो, त्यामुळे कपड्याचे 2 सेट तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. म्हणजे जर एका कपड्यामधून खूप जास्त प्रमाणात वास येत असेल तर तुम्ही दुसरे कपडे चेंज करू शकता. चौथा आहे पाण्याची कमतरता असेल तर काय करावं. पुरेसं पाणी तुम्हाला सोबत ठेवायचं आहे, त्यामध्ये अजिबात तुम्हाला हयगय करायची नाहीये, कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे उन्हामध्ये डिहायड्रेशन होण्याची शक्यता खूप जास्त असते. तुम्ही जेव्हा गडावर चढता तेव्हा तिथे पाणी असेलच असं नाहीये, त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे जास्तीत जास्त पाणी ठेवायचं आहे, सोबत ORS ठेवायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला अशक्तपणा येणार नाही आणि डिहायड्रेशन सुद्धा होणार नाही. काही वेळेस गडावर पाणी जरी असेल तर त्यामध्ये जंतू असू शकतात, त्यामुळे तुम्ही सोबतच जास्त पाणी ठेवा. नंबर 5 आहे पित्ताचा त्रास. हो, तुम्ही उन्हाळ्यात ट्रेकला जात असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरात पित्त सुद्धा वाढू शकतं आणि पित्ताचा भयानक त्रास तुम्हाला होऊ शकतो. यासाठी जेलुसिल गोळ्या, आवळा कँडी, आवळा सुपारी हे सगळं तुम्ही सोबत ठेवू शकता. याशिवाय जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं सोबत नेऊ शकता. नंबर 6 आहे इलेक्ट्रॉल पावडर. इलेक्ट्रॉल पावडर सोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण सतत घाम येत असल्यामुळे शरीरातलं क्षाराचं प्रमाण झपाट्याने कमी होतं, त्यामुळे डिहायड्रेशन होतं, अशक्तपणा येतो. मग अशा वेळेस पाण्यामध्ये इलेक्ट्रॉल पावडर टाकून जर तुम्ही घेत राहिलात तर तुम्हाला ताकद येते. तुम्ही लिंबूसुद्धा सोबत ठेवू शकता आणि लिंबू सरबतसुद्धा करून पिऊ शकता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला फायदा दिसेल. नंबर 7 आणि महत्त्वाचं म्हणजे हातात काठी ठेवा.
कसं आहे ना, उन्हाळ्यात जर तुम्ही गवतातून फिरत असाल तर अशा वेळेस तिथे इतर जीवजंतू असण्याची शक्यता असते किंवा बऱ्याचदा साप सुद्धा बिळाबाहेर येऊ शकतात. त्यामुळे गडावर चढताना तुम्हाला सोबत नेहमी एक काठी ठेवायची आहे. नंबर 8 आहे पावसापासून सावधान. आता तुम्ही म्हणाल की उन्हाळ्यामध्ये मी पावसाबद्दल का बोलतेय? मे महिन्यात बऱ्याचदा विजा कडाडून वळवाचा पाऊस पडू शकतो, त्यामुळे या पावसापासून सावधान राहण्यासाठी तुम्ही सोबत रेनकोट किंवा छत्री ठेवू शकता. मी सजेस्ट करेन की रेनकोटच सोबत ठेवा आणि शक्य असेल तर सकाळ ते दुपार या वेळेच्या मध्येच तुम्ही ट्रेक कंप्लीट करा, कारण दुपारनंतर जास्त ऊन वाढण्याचं आणि पाऊस येण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.